कोल्हापुरातील शनिवार पेठेतील ज्ञानदीप क्लासेसच्या वतीनं तिसरी ते दहावीपर्यंतचे क्लासेस घेतले जातात. उत्तम प्रशिक्षण आणि सराव चाचण्यांमुळे या क्लासचा निकाल नेहमी अव्वल दर्जाचा लागतो. यावर्षी सुद्धा ज्ञानदीप क्लासेसच्या 90 विद्यार्थ्यांनी 90 टक्क्यापेक्षा जास्त गुण मिळवले आहेत. या विद्यार्थ्यांसह अन्य गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार शाहू स्मारकमध्ये संपन्न झाला. कोल्हापुरातील शनिवार पेठेतील ज्ञानदीप क्लासेसतर्फे इयत्ता तिसरी ते दहावी सेमी मराठी आणि इंग्रजी माध्यमाचे वर्ग चालवले जातात. या क्लासमध्ये सुमारे 1000 विद्यार्थी शिक्षण घेतात. तज्ज्ञ शिक्षक, वैयक्तिक लक्ष आणि भरपूर सरावामुळे दहावीच्या परीक्षेत ज्ञानदीप क्लासेसचे अनेक विद्यार्थी उज्ज्वल यश संपादन करतात. यंदाही दहावीच्या परीक्षेत क्लासचे 90 विद्यार्थी 90 टक्क्यापेक्षा जास्त गुण मिळवून उत्तीर्ण झालेत. या विद्यार्थ्यांसह अन्य गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ नुकताच पार पडला. शाहू स्मारकमध्ये झालेल्या कार्यक्रमात क्लासच्या संचालिका प्राध्यापिका नीता निळपणकर यांनी पाहुण्यांचं स्वागत केलं. त्यानंतर महावीर महाविद्यालयाचे मराठी विभाग प्रमुख प्राध्यापक गोपाळ गावडे यांच्या हस्ते 98% गुण मिळवून प्रथम आलेली सृष्टी अस्वले, 97% गुण मिळवून दुसरा क्रमांक मिळवणारा हर्षवर्धन साठे आणि 90 टक्केपेक्षा गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढावी या हेतूनं ज्ञानदीप क्लासेस करत असलेल्या प्रयत्नांचं प्राध्यापक गावडे यांनी कौतुक केलं. यावेळी क्लासचे संचालक प्राध्यापक नारायण निळपणकर यांनी ज्ञानदीप क्लासेसच्या वर्षभरातील मार्गदर्शनाबाबत माहिती दिली. गुणवंत विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त करताना आपल्या यशाचं श्रेय ज्ञानदीप क्लासेसला दिलं. सत्कार समारंभावेळी क्लासचे शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते.